अध्याय पाचवा. श्री गणेशाय नम. जय जयाजी युद्धकुळ टिळका, भक्तिपंकजाचा सदैव अर्का, मुनिमानसचकोरपाळका, कृपाई ईशा चंडा तू, भाविक प्रेमळ भक्तपरी, तयांचा अससी पूर्ण कैवारी. बाळ प्रल्हाद संकटावरी, कोरडे काष्टी प्रकटलासी, कर विंशती प्रताप सघन, संकटी घाल घातले देवतेने, तथर्थ सकळ रविकुळ पाळन, अवतार दीक्ष मिरविसी. देवा विप्रांचे संकट पाहून, मत्स्य कुळांते करी धारण, मग उदधिते गगन दावून, शंखासूर धरियला, तेवी दैत्य दुमदुमा करीत, अवतार कच्छ झाला मिरवितसे. उद्धी मंथोनी शंखा तोषवित, महाराज कृपार्णव राया बळीची उद्दाम करणी, स्वरूप मिरवी खुज खुजटपणी, संकट पडता सु सुरगणी, फरशधर झालासे. अपार भक्त प्रेमा सघन त्यात थिरावले पुंडुनंदन, शिशुपाळ वक्रदंत कंदन, वसुदेव कुशी मिरवला. असो ऐसा भक्तिप्रेमा, तू ते आवडे मेघश्यामा, तरी भावभक्तीच्या उगमा, पुढे ग्रंथ बोलवी. मागील अध्यायी केले कथन, हिंगळाज क्षेत्री मच्छिंद्र नंदन, अष्टभैरव चामुंडा जिंकून, दर्शन केले आंबेचे. तरी श्रोते सिंहावलोकनी, कथा पहा आपुले मनी. बारा मल्हार मार्ग धरुणी जाता झाला मच्छिंद्र, तो बारा मल्हार कान काननांत मुक्काम उतरला एका गावात. देवालयी मच्छिंद्रनाथ खुश सुख शयनी पहुडला, तो रात्र झाली दोन प्रहर. जागृत आहे नाथ मच्छिंद्र, तव कानी दिवट्या अपार. मच्छिंद्रनाथे देखिल्या, इकडूनी जाती तिकडून येती, ऐशा येरझारा करीती. ते पाहुनी नाथ जती, म्हणे भूतावळे उदेल, तरी याते करावे प्रसन्न. समय येत हाची दिसून, कोणी तरी कार्या लागून, उपयोगी श्रम पडतील. तरी त्याते आता शरणागत, प्रसन्न करुणी घ्यावे भूत. श्रोते म्हणती कार्य कोणते, भूता सावधीन स्वाधीन असेल की, तरी ऐसे न बोलावे यावेळी. भूत श्रीराम उपयोगी आले, राक्षसांचे प्रेत नेले. समरांगणी सुवेळ तेव्हा अमृतदृष्टी करुणी, उठवी शेन कपिरत्न, तेवी तुळशीसी प्रसन्न. भूत झाले कलित, तरी लहानपासूनी थोरांपर्यंत समयी कार्य घडूनी येत. पहा अर्णवा झुरळे निश्चित.
वांचविले म्हणताती तन्नया कल्पुनी चित्ती. नाथ भूतांच्या बैसल्या अर्थी. मग अंबिका अस्त्र स्पर्शशक्ती प्रेरिता झाला तेची क्षणी. तेथे अस्त्र प्रेरिता भूतगणी होता स्पर्श कुरुमेदिनी. मग पद धरी आवळुनी सुटका नाही पदाते. जेवी युद्ध कुरुक्षेत्रात मही धरितसे कर्ण रथ. चक्रे गिळुनी करी कुंठित गगन संधान करू नेदी. तन्नाये स्पर्शशक्ती करी भूत पदा धरा व्यक्ती. चलनवलन मग त्या क्षिती काही एकी चालेना. जैसे तरु एकाची ठायी वसती अचाळ प्रवाही. तन्नाये भूते सर्वही खुंटोनिया टाकिली. तया भूतांचे वियोग निमित्ते की वेताळा भेटी जा जाणे होते. सर्व मिळोनी येता क्षिती जमोनिया येताती तव. ते दिस दिवशी झाले कुंठित वेताळ भेटीच राहिले अप्राप्त. एरीकडे वेताळ क्षितीत अनंत भूते पातली. तो दक्ष भूतांचा बळी वेताळ पाहे अष्टकोटी भूतावळ. तो न्यूनपणी सर्व मंडळ दिसून आले तयांते. मग अन्य भूतांते विचारित शरभतीरीची भूतजमात आली नाही किमर्थ. शोध त्यांचा करावा अवश्य म्हणून पाच सात गमन करीते झाले भूत. शरभतीरी येऊन त्वरित निजदृष्टी पाहाती तव ते मंडळी मही व्यक्त उभी असे बाळ बळरहित. जैसा एक ठाईचा पर्वत दुसऱ्या ठाई आतळेना. मग त्या मंडळा निकट येऊन पुसते झाले वर्तमान. तुम्ही व्यक्त मही लागून काय म्हणोनी तिष्ठला. एरी म्हणती अनेक जे भेद मही उचलोनी देता पद. कोण आला आहे सिद्ध तेने कळा रचिले. मग ते पाहे कळा ऐकून पर्वता चालिले शोधा लागून. गुप्तरूपे वसतीत येऊन मच्छिंद्रनाथ पाहिला. बालार्क किरणी तेजागळा सेंदूर चर्चिलासे भाळा. तया माझी विभूती सकळा मुखचंद्रे चर्चिली. कर्णी मुद्रिका रत्नपाती की वस्ती वस्तीस पातल्या रत्नज्योती. हेमगुणी गुंफोनी निगुती कबरी भारी वेष्टीला. लल्लाट अपाट मिशा पिंगाट वटदुग्धाने भरल्या जटा. सरळ नासिका नेत्रवाटा अग्री समदृष्टी पाहतसे. अर्कनयनी विशाळ बहुत उग्रपणी उदय दावित. पाहता वाटे कृतांत नेत्र तेजे विराजला. स्थूळवट बाहुदंड सरळ आजानुबाहू तेजाळ की मलविमल करुणी स्थळ बहुवटी विराजले. मस्तकी शोभली दिव्य विरगुटी कथा विराजे पाटपोटी. त्यावरी ग्रीवेसी नेसल्या दाटी ज्ञानशिंगे मिरवितसे. बाहुवटे हनुमंत वीर कंकण करी शोभत कुबडी कुबडी फावडी घेऊन हातात बोध शैलिका विराजे. जैसा तीव्र बारा बारावा रुद्र की सकळ योगियांचा भद्र जैसा नक्षत्रगणी चंद्र तेज तेजा माझे डवर डवरतसे. ऐसे पाहुनी एक भूती मना माझी करिता ख्याती येणेची व्यक्त केले स्थिती भूतगणा वाटतसे. मग ते होऊनी संदेहस्थ. नाथासी म्हणती भूते पतित जाऊ द्या स्वामी करा मुक्त आपुल्या कार्यासी. नाथ म्हणे सर्व गुंतले तुम्ही मुक्त केवी राहिले. एरू म्हणे पाठविले समाचारा वेताळे तरी महाराजा करी मुक्त जाऊ द्या वेताळ नमनार्थ. यावरी त्यासी म्हणे नाथ सोडणार नाही सहसाही तुमचा वेताळ आदिरानीव जाऊनी त्या ते तोरे सांगावे. एरू म्हणती मग अपूर्व भले नोहे महाराजा वेताळ खवळता बाबरदेव. हे महाबळाचे असती अष्टार्णव ब्रह्मांड जिंकुनी कुंदुक भाव मही खेळती महाराज. नवनाग जैसे सबळी तया माझे फोडिती कळी तयांसवे कोणी रळी केली नाही आजन्म. देवदानव गंधर्व असती तेही वेताळ बलाढ्य म्हणती. तस्मात स्वामी तयांप्रती श्रुत करू नोहीजी एरू म्हणे संपादनी. येथे काय करिता दाऊनी तुमचा वेताळ पाहिन नयनी. बळ जेठी कैसा तो. ऐसे ऐकुनी भूते मात म्हणती अवश्य करू श्रुत. मग जाती जेत तो वेताळ भूत तयापासी पातले. राया वेताळासी करुणी नमन सांगते झाले वर्तमान. म्हणती महाराजा भूतांसी विघ्न जोगी एक आहे की तेने खेळुनी मंत्रशक्ती मही व्यक्त केली जमाती. शेवटी म्हणतो हेची गती तुम्हा करीन महाराजा. ऐसे ऐकुनी पिशाचराव परमशोभला विकृती भाव. म्हणे आता अष्टका सर्व भूतावळ मेळावा. मग भूतभृत्य जासुद हलकारे जाते झाले देशांतरा. अरबस्थान पंजाब गुर्जरा बंगालादी पातले. माळवी मेवाड तेलंगण कर्नाटकी देश दक्षिण कुंडाळ कैकाड विलंबवचन सप्तदीपींचे पातले. सकळा श्रुत करुणी गोष्टी पाठविती सकळ भूतथाटी. अष्टराणीव एक एक कोटी समारंभा पातले. अष्टराणीव तयांचे नाव महावीर विद्याकारणी सर्व महम्मद महिषासुर धुळोवान. गर्वे बाबर झोटिंग पातले. मुंजा नरसिंहाचा अवतार म्हणूनि विरांत त्याचा संचार. तोही एक कोटी भार घेऊनिया मिळाला. असो ऐसे कोटी भार उतरले जैसे गिरिवर. महाभद्र तो आज्ञा वेताळवीर येऊनिया पोहोचला. सकळ वेताळांपाशी येऊन कथिते झाले सिद्धगमन. मग सकळ सांगुनी वर्तमान समारंभी चालिले. येऊनी शरभतीराप्रती अष्टही कोटी कोल्हाळ करीती. तेने दानावी अमरशिती आणि पाताळी आदळातसे. ते पाहुनी मच्छिंद्रनाथ करी कवळी विभूतिपात. आराधुनी मंत्रशक्ती लखलखित पै केले. स्मरण गांडीव विभूती शरसज्ज करीती अति तत्पर. परी सर्वांचा प्रताप पहावया स्थिर मही विराजे उगलाची. परी वज्रास्त्रमंत्र जपून भोवते वेष्टिले रेषारंगन. मणी मस्तकी वज्रासन वज्रशक्ती मिरवितसे. तेने करुणी भूतांचा प्रवेश लिप्त नोहे आसपास. परी भूतावळ्या स्मशानास वर्षाव करीती आगळा. जैशा पर्जन्याच्या धारा वर्षाव करीती अपार अंबरा. परी वज्रास्त्र सबळ मौळीभारा कदाकाळी मानिना. त्यात अष्टपिशाच नृपळा स्वरूपे करुणी अति विशाळे. तरु टाकीती उपटुनी बळे पर्जन्य धारांसारिखी. परी ते वज्रास्त्र मौळी तया न गणिती तये काळी. तरु संचवुनी पर्वतमौळी पर्णकुटीती झाली. ऐसा संचरता तरुभार काय करीते झाले समग्र. कोरडे काष्ठादी तृण अपार तयावरी सांड सांडिती. सकळ करुनी महाकहर सांडिते झाले वैश्वानर. ते पाहुनी नाथ मच्छिंद्र जलदास्त्र प्रेरितसे. भूते सांडिती वैश्वानर करू तरु कडकडती ज्वाळापर. ब्रह्मांडी उमाळा व्यापे थोर पक्षिकुळ जीवजंतू. ऐसे पाहता पावक थाटी परी जलदास्त्रे केली दाटी. उधी मिरवूनी आकाशापोटी शांत केला पावक तो. या परी मच्छिंद्रनाथ पावकास्त्र प्रेरिता झाला विभूती मंत्र. तेने अग्नी प्रदीप्त करीत भूतगणी मिरवितसे. परी तो अदृश्य दृश्य अदृश्य जाणुनी प्रळयाग्नी पाहती गुप्त होऊनी. मग पहा उदादितया सांडोनी आकाशात मिरवत्या. परी तो विझेना मंत्राग्न. मग मच्छिंद्रे जलदास्त्र प्रेरून शांत केला द्विमर्धून. अस्त्रमंत्रे करुनिया शांत होताची मंत्राग्नी मही उतरली भूतगणी. मग स्पर्शास्त्र जल्पोनी भूतांगणी कल्पितसे. तेने करुण अष्टकोटी मही व्यक्त झाली एकथाटी. जैसे पूर्वी भूतांते राहाटी तेची झाले सर्वांस. परी अष्टजन जे तयांचे नृप महाबळी प्रतापदर्प.
ते सर्पास्त्र न गणती माप सोबळे मिरविती. परी स्पर्शास्त्रे एकची केले अदृश्य सकळ तेज खंडुनी धरिले. हे तो नेणुनी निकट आले मच्छिंद्रा ते आकळावया. परी भोवते आहे वज्र संपन्न लाग न चाले काही तेने. परी परम बलाढ्य वेताळ संधान निकट अंगे पातले. परी भोवते आहे वज्रास्त्र तेची गिळुनी गेला मुखपात्र. हे मच्छिंद्र पाहता अतिविचित्र वासवास्त्र सोडितसे. वासवास्त्र होता प्रकट उभयंतांची झाली झगट. जैसे जेठी लागुनी येत पाट लोंबी झोंबी खवळले. एकमा एकमेका मही पिडिती तेने दनाना उठे क्षिती. अष्ट समुद्र हेलावती खळबळती नक्षत्रे पये शेष मस्तके हेलावती. कूर्म म्हणे त्या अति अद्भुती वराह सावरुनी नेट नेटे दंती. मही लागी उचलितसे. एरीकडे सप्तजन कवळू पाहती मच्छिंद्राचे चरण की चरणी धरुणी मही कारण. मच्छिंद्रनाथ आकळावा परी तो नाथ अति चपळ पुन वज्रास्त्र सिद्ध केले सबळ. दाही दिशा रक्ष पाळ ऐसे वज्रास्त्र मिरविले. यावरी तो दानवास्त्र जल्पून दानव केले सप्तनिर्माण. मधु तिल कुंभकर्ण मरु आणि मालीमल मुचकुंद त्रिपुर बळजेटी ऐसी सप्त दानव वहाटी. साती देवा ते बळजेटी लोंबी झोंबी पातले. झोटिंगा ते मधु झगटे खेळता ती कुंभक नेटे. बाबरा ते कुंभकर्ण लोटे झोटधरणी झगडती. महम्मदा लागी मारू भिडत मालीमल मुंजा ते अल्हाटीत. महिषासुर अति मुचकुंद उन्मत्त त्या ते भिडतसे. धुळोवान वीर समर्थ त्रिपुर झगटे तया निरत. ऐसे एका मंत्री अस्त्र दैत्य सप्तजन अल्हाटिले. ऐसे भिडता अष्टजन मही उठला अति दनाना. एकमेका मही कारण आकळावया ते जल्पिते. एक दिन एक रात्री साती जना न विश्रांती. लाथा केवड हुमण्या देती वर्मा वर्मी जाणुनिया. तेने करुणी प्रहार भेदिती भेदता देह विकळ होत. मुष्टी प्रहारे मूर्छित होत मही तडती आदळुनी. मग साती जने दानवास्त्र भिडता केले त्या जर्जर. मग सप्त दानव अदृश्य वर होते झाले एकसरे. एरीकडे वासवशक्ती भिडता प्रेमे वेताळ प्रती. तो संधान पाहुनी हृदयस्थिती वासवशक्ती भेदितसे. तेने घाये अति सबळ मूर्छित पडला वेताळ. मही पडता उतावेळ अदृश्य झाली शक्ती ते. एरीकडे मच्छिंद्रनाथ वाताकर्षण विद्या जल्पत. तो सावरुणी वेताळ मूर्छित पुनरिपी आला तोरेने. येता येता साती जनी लगट करीती निकट येऊनी. तो सिद्ध प्रयोग वाताकर्षणी मच्छिंद्राचा झालासे.
सिद्ध प्रयोग होता निती संचारते अष्टदेहाप्रती तेणे करुणी वातगती आकर्षण होतसे. जव जव आकर्षण वात होत तव हस्तपादांचे चलन राहत परम क्लेश उचंबळत मूर्छा शक्ती मिरवावया. ऐसी होताची अष्टमावृत्ती मग एकमेका प्रती बोलती आता असडुनी अहंवृत्ती शरणवेगी रिघावे. ना तरी जोगी आहे कठीण भूतांसह आपुला घेईल प्राण तरी याते प्रसन्न करुनी जगामाजी नांदावे. जैसे रामप्रसादे करुण लंका राणी व बिभीषण की वालीचे कृतीने राज्य मिरविला सुग्रीव तन्नाये येथे करुण वांचवावा आपुला प्राण उपरी जीवी जीवलिया संगोपन आश्रय होईल हा एक. जैसा दरिद् दरिद्रियला परी परीस की चिंतामणी चिंती त्यास की पीयूष लाभे रोगियास तैसे होईल आपणासी. की प्रल्हादाचे नरसिंह दैवत संकटी झाले साह्यवंत तन्नाया आजही प्रीत वाढवावी महाराजा. ऐसे बोलुनी एकमेका निश्चय करुनी नेटका म्हणती महाराजा तपोनायका सीमा झाली प्रतापा. तन्नाया सर्वज्ञ मूर्ती सोड सोडवी आम्हा क्लेशा पद क्लेशपद्धती क्रोधानळे प्राण आहुती योजू नको महाराजा. तरी आता अनन्य शरण आहोत आमुचा वांचवा प्राण. जैसे कचा शुक्रे दान संजीवनीचे पैके तू प्रत्यक्ष अससी नारायण हे नेनोनी रळी तुझ कारण केली परी उचित धन प्राप्त झाले सध्यांची. जैसा जटायू आणि संपाती प्रताप दावू गेले गभस्ती परी भोगदशा प्राप्ती स सध्याची झाली लाभावरी. तन्नाये येथे झाले तरी कृपेचे बसवी पाऊले चलनवलन अवघेची राहिले बोलणे उरले सांगावया. आता शयनेक करीसी आळस आम्ही जाऊ पराठायास तेने लाभ तव हस्तास काय मिरवेल तुजलागी. तरी आमुचा वाचवावा प्राण मग नाम तुझे मिरवू जगाकारण सांगशील ते कार्य करून भूतांसहित येऊ की. यमे पाळिले यमदूत किंवा विष्णू पुढे विष्णुगण धावत तन्नाये आम्ही भूतांसहित तुझ पुढे मिरवू की. हे जरी म्हणशील खोटे तरी पूर्वजा बुडवू नरका पोटे. आणि पंचपातके महानेटे निजमस्तकी मिरवू की. गोहत्यारी ब्रह्महत्यारी स्त्रीहत्यारी बाळहत्यारी मातृपितृगृहत्यारी पंचपातके मस्तकी मिरवू की. ऐसी पातके रौरव क्षिती भोग मिरवू संवत्सर आयुती.
यांते साक्ष चित्रगुप्ती लीनमुख पदा मिरवू का. ऐसे आमुचे बोल निश्चित काया वाचा धरुनी निश्चित. तरी आता होई कृपावंत दया लहरी मिरवावी. यावरी बोले मच्छिंद्रनाथ साबरी विद्या मम कवित्व त्याते साह्य भूतांसहित कार्यार्थी तुम्ही असावे. जो जो मंत्र जया प्रकरणी तरी त्या अर्थी तुम्ही वर्तुनी साह्य करावे मंत्रा लागुनी. कोणी तरी घोकिलिया. मग अष्टही म्हणती अवश्य कार्य करू निःसंशयास. मग साधन प्रयोग आपुला भक्ष पृथक पृथक सांगितला. अष्टकोटी भूतावळीसहित भक्ष साधन सांगितले समस्त. येणे पथे कार्य जगात निश्चये आम्ही मिरवू की. पूजा पुरस्कार अभ्युत्स्थान मंत्रासहित निर्वाण मंत्र उजळला स्थापुनी ग्रहण पर्वणी ते नेमिले ऐसा निश्चय सांग होता. मग बळे प्रेरकास्त्र प्रेरिता समळ नासुनी गेली वार्ता आकर्षणास्त्राची. एरीकडे अष्टकोटी भूतावळ जोगिनी इत्यादी सकळ स्पर्श पाहती चरणकमळ मही व्यक्त होऊनिया. तेव्हा जल्पुनी विमुक्तास्त्र मुक्त केले पिशाच्च सर्वत्र. मग मच्छिंद्रपद नमुनी पवित्र सन्मुख उभे राहती. बुद्धाजुळी उभयकर उभे असती ते समोर. वाणी वदले जय जयकार धन्य मच्छिंद्र म्हणूनी. मग त्या लळित मच्छिंद्र कैसा शोभला मूर्तिमंत जेवी नक्षत्रा माझी तेजोमंत शशीनाथ मिरवला. की रश्मीपाल मंडळात तेजी तेजे गहिवरला प्रभे आदित्य की सुवर सुरवगणी शचीनाथ स्वर्गामध्ये मिरवला. की शिवगण समुदायी परमशोभत नग जावई. की विष्णू गुणांत शेषशायी प्रभुत्वपणी मिरवला. की दानवा माझी उशना मूर्ती की देवा माझी बृहस्पती की पृतनेमाजी ऐरावती देवांगणी मिरवितसे. तेवी पिशाच मंडळात परमशोभला मच्छिंद्रनाथ. मग सकळांच्या मस्तकी ठेवूनी हात म्हणे क्षेमवंत असावे अष्टजन मुखनायक. ते बोलती बोलावून सकळीक की मच्छिंद्र कार्य श्लोक जग उपकारा वदला असे. तरी त्याचा धाक कोणी तया साह्य पिशाच्च असावे येऊनी. याचे कार्य द्या करुणी मंत्रोपचार होताची. ऐसे ऐकुनी भूते अवश्य म्हणती जोडुनी हात. यावरी बोले मच्छिंद्रनाथ आणिक वर मज द्यावा. तुमचे आमुचे समरांगण झाले सबळ बळे करून. त्या समरांगणाचे कथन लोकी ऐसे मिरविले. तरी ते आख्यान वाचिता तया न करावी बाधा सर्वता. आणि हे आख्यान संग्रही पाळिता प्रिय मानवा तो पुरुष त्यासी जरी संकट येता निवारण करावे तुम्ही सर्वता. आणि आपुले कडूनही सहसा वेता जाणुनी त्या पुरुषा करू नये. हे आख्यान राहे जया सदनी तेथे बसू नये सहसा भूतांनी. जैसे भाद्रप शुद्ध चतुर चतुर्थी दिनी चंद्रा लागी न देखे की अविंध जेवी का सुकर की श्वान मानिती अशुद्ध विप्र तेवी ते मानुनी सर्वत्र दूरद्वेषा असावे. ऐसे आणुनी चित्ती ते सदन स्पर्श नये भूती अस्पर्श होता व्यथा किंचित होणार नाही भूतांचे. यावरी प्रशस्तपणे राहून जरी त्या सदना आले विघ्न तयांचे करावे निवारण सकळ भूते मिळोनिया. आणि तया घराचे मनुष्य व्यर्थ जरी भेटले जाता मार्गात तरी मार्ग सोडूनी निश्चित दूर मार्गी बैसावे. हे आख्यान जो पाळिता त्यासी कदाकाळी न करावी व्यथा. हेची द्यावे मज सर्वता कृपा करुणी सर्वांनी. ऐसे ऐकुनी मच्छिंद्र उक्ती अवश्य करू सकळ म्हणती. त्या सदनाते व्यथा निश्चिती आम्ही न करू सहसाही. ऐसे वदुनी वरदभूत नमिता झाला मच्छिंद्रनाथ. सर्व नमुनी पुसून त्याते स्वस्थानाते चालिले. अष्टकोटी पिशाच्चा सहित अष्टविराजे मुख दैवत तेही नमुनी मच्छिंद्राप्रत स्वस्थानासी पै गेले. एरीकडे मच्छिंद्रनाथ सत्वर पाहता झाला बारा मल्हार. तेथीचा विधी करुणी सर्व कुमारी दैवती चालिला. तैसीच पावे कालिका भवानी तेथे कथा पावेल मच्छिंद्रा लागुनी. ते पुढे पुढील अध्यायी अवधान देऊनी कथा श्रोते स्वीकारा. अहो ह्या कथा संग्रह कथासार ग्रंथास परिकर पं पंचम अध्याय घोकिल्यास पिशाच बाधा तयासी खास खास होणार नाही सहसाही. जरी पहिली बाधा असेल तरी ती पठन करिता जाईल. प्रथम अध्याय जो घोकील त्याचा अंगरोग जाईल की. दुसरा अध्याय घोकिल्यापासून विद्याभ्यास होईल पूर्ण. तिसरा तिसरा अध्याय घोकिता प्रसन्न होईल अंजनी सूत तयांते. चौथा अध्याय घोकिता फळ कार्य निवटील परमसकळ मान्यता देईल महिपाळ मौन पडेल सर्वांते. असो ऐसे पंचम प्रसंग मंत्र संजीवनी अनुराग धुंडीसूत मालुजी सांग वदे नरहरी कृपे करुणिया. स्वस्ती श्री भक्ती कथासार संमत गोरक्ष काव्य किमयागार सदा परिसोत भाविक चतुर पंचमाध्याय गोडहा. अध्याय पाचवा, ओव्या एकशे सत्तावन्न. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभम भवतु. श्रीरस्तु. श्री नवनाथ भक्तिसार पंचमाध्याय समाप्त.